फलटण तालुक्यात 2 दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. शेतातील उभी पिके उद्ध्वस्त झाली, वाहून गेली. अनेक ठिकाणी घरांची पडझड झाली. अनेक भागात ओढा, नदी, नाले यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यानं गावांचा संपर्क तुटला. बाणगंगा नदीला आलेल्या पुरामुळं फलटण शहरातील नदीकाठच्या घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी राहुरी, बुरड, कुरोली, जाधववाडी, गोखळी, मठाचीवाडी तसेच गिरवी, निरगुडी, धुमाळवाडी आणि फलटण शहरातील अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी करून नागरिकांची व शेतकऱ्यांची भेट घेतली व त्यांच्याशी संवाद साधला. स्थानिक प्रशासनाला तत्काळ मदतकार्य राबवण्याचे निर्देश दिले. तसेच नुकसानग्रस्त भागांचे तत्काळ पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. यावेळी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपक चव्हाण, अनिकेतराजे नाईक निंबाळकर, फलटणचे तहसीलदार तसेच स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.